नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
अरविंद खोपे या विद्यार्थ्याच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणातील आरोपींचा जामीन अर्ज लातूर जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळला. JSPM शिक्षण संस्थेच्या MIDC Latur येथील स्वामी विवेकानंद शाळेच्या जिजामाता वसतिगृहामध्ये 30 जुलै रोजी अरविंद खोपे या 13 वर्षीय विद्यार्थ्याच्या झालेल्या संशयास्पद मृत्यू प्रकरणात जेलमध्ये असलेले आरोपी क्रीडा शिक्षक विनायक गोविंदराव टेंकाळे व विठ्ठल श्रीधर सूर्यवंशी यांनी 7 ऑगस्ट रोजी जामिनासाठी लातूरच्या जिल्हा व सत्र न्यायालयात केलेल्या अर्जावर आज 22 ऑगस्ट रोजी दुपारी सुनावणी झाली. तपास अजूनही अर्धवट असल्याने दुसरे जिल्हा व सत्र न्यायाधीश त्रिपाठी यांनी त्यांचा जामीन अर्ज फेटाळला आहे. अरविंद खोपे हा पांगरी, तालुका परळी, जिल्हा बीड येथील 13 वर्षीय विद्यार्थी हा लातूरच्या JSPM शिक्षण संस्थेच्या राजमाता जिजाऊ वसतिगृहामध्ये राहून स्वामी विवेकानंद शाळेमध्ये 7वीच्या वर्गामध्ये शिकत होता. त्याचा 30 जुलै रोजी वसतिगृहात संशयास्पदरित्या मृत्यू झाला. या प्रकरणी त्याच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या क्रीडा शिक्षक विनायक टेंकाळे व विठ्ठल सूर्यवंशी या दोघांविरुद्ध मयत अरविंद खोपे यांचे लातूर येथील काका सहदेव तरकसे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 49/496/2024, कलम 106(1), 238, 3(5), 107 BNSनुसार गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली होती. जिल्हा व सत्र न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी ठोठावली. तुरुंगात असतानाच या दोन्ही आरोपींनी 7 ऑगस्ट रोजी जामिनासाठी न्यायालयामध्ये अर्ज केला होता. त्या अर्जावर आज 22 ऑगस्ट रोजी दुपारी दुसरे जिल्हा व सत्र न्यायाधीश त्रिपाठी यांच्यासमोर सुनावणी झाली. अरविंद खोपे संशयास्पद मृत्यू प्रकरणाचा तपास अजून अर्धवट असल्याने सदर दोन्ही आरोपींचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळून लावला आहे. या प्रकरणात फिर्यादीच्या वतीने सरकारी वकील लक्ष्मण शिंदे यांना सहाय्य म्हणून बौद्ध समाजाच्या वतीने निःशुल्करित्या ॲडव्होकेट प्रतीक कांबळे यांनी प्रखर व अभ्यासू युक्तिवाद केला. तसेच दिलेले पुरावे, न्यायनिवाडे गृहीत धरून जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपींचा जामीन अर्ज फेटाळला. सरकारी वकील लक्ष्मण शिंदे व ॲडव्होकेट प्रतीक कांबळे यांना या कामात advocate Ramak Jogdand, advocate Pritam Kamble, advocate Mehboob Ghante आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील फोरमचे सर्व वकील मंडळी पदाधिकारी यांनी सहकार्य केले.